मालपूर इथं उपविभागीय भरारी पथक दाखल. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे, मालपूर. आज मालपूर इथं उपविभागीय भरारी पथक दाखल होताच आकड्या बहादर यांचं धाबे दणाणले होते. घाईगर्दीत आकडे काढण्यात आले. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे चार पथक दाखल झाले. मीटरमध्ये फेरफार कंझ्युमर सापडले असून त्यांचं नाव व मीटर सीलबंद करण्यात आलंय. सदर पथक मालपूर गावात विविध ठिकाणी पाहणी करत असून 10 मीटर कंझ्युमर सापडले. पुढील कारवाईसाठी त्यांची नावं व सही घेण्यात आली आहेत. बस स्टँड विभागात हर्षराज बियर बारमध्ये मीटर फेरफार करत असताना आढळून आले. तिथं प्रत्यक्षदर्शनी GS9चे सिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे यांनी आपल्या कॅमेऱ्यात बंदिस्त केलंय. हर्ष बियर बार वाईन शॉप the दुकानाचे मीटर सील बंद करण्यात आलंय व पुढील कारवाईसाठी पथकानं ताब्यात घेतलंय. यावेळी मालपूर उपविभागीय इंजिनियर हे देखील उपस्थित होते. दुपारी 1 वाजेच्या सुमारास पथकाची गाडी नंबर MH 18 BG 6296 ही बोलेरो गाडी दोडाईच्याकडे रवाना झाली आहे. मात्र सापडलेले कंझ्युमर यांचं नाव गोपनीय ठेवण्यात आलंय. मालपूर महावितरण कंपनीचे इंजिनियर शैलेश सूर्यवंशी, लाईनमन किशोर बोरसे, सुनील चव्हाण, महेंद्र गांगुर्डे, अजय वारकर, ललित भावसार, नवनाथ भिल व भरारी पथकाचे संदीप बेडसे व कर्मचारी यांनी काम पाहिले.
लाईन स्टाफचा आहे. लाईन स्टाफ कोण? Line staff.
Rana.
तिकडे चेक करून घ्या राजेश, बिल मागून घ्या फक्त, समजून जातं बिलावर.
बिल मागवा, बिल.
Bill okay.
आहे का?
आणि आजच्या मालपूर या गावामध्ये तुम्ही केलेला तपासणीचा वृत्तांत सांगा.
आज हे जे पथक आहे, हे विभागीय कार्यालयावरून पथक नेमणूक करण्यात आलेलं आहे, बरोबर. हे आता प्रत्येक जो विभागीय कार्यालय आहे आपला दोंडाईचा, तिथं प्रत्येक जे उपविभाग कार्यालय आहे, त्याच्या अंतर्गत हे पथक नेमण्यात आलेले आहे. असे एकूण चार पथक आहेत. ते चारही पथक आता वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत. तर दोंडाईचा विभाग अंतर्गत आज दिनांक 10/1/2025 रोजी ही मोहीम राबवण्यात आली आहे सर्वत्र. इथे दोंडाईचा विभाग नंतर उद्या धुळे विभागाअंतर्गत ही कारवाई होणार आहे. जवळपास आतापर्यंत 10-12 कनेक्शन आपण पकडलेले आहेत. त्याच्यात एक दोन डाऊटफुल आहेत. जे डाऊटफुल मीटर आहेत ते चेक होतील आमच्या मीटर टेस्टिंग लॅबमध्ये, त्यानुसार पुढे कारवाई होईल त्यांच्यावर.
ओके.